नमस्कार, मी प्राध्यापक Vaibhav Ghadage सर सर्वांचं स्वागत करतो आपल्या युनिव्हर्सल सायन्स अकॅडमी पंढरपूर या युट्यूब चॅनलवरती. तर आज विद्यार्थी मित्रांनो, परिस्थिती पाहताय, कुठल्याही क्षेत्रामध्ये स्पर्धा भयंकर आहे. मी शब्द भयंकर आवर्जून वापरतो, कारण का काय खरं आणि काय खोटं ही कळण्याची पंचायत झालेली आहे. तर क्लासेस, ट्युशन असतील, अकॅडमी असतील, भरपूर झाले, परंतु आज विद्यार्थ्यांना कशाची आवश्यकता आहे, त्याला काय गरज आहे, विद्यार्थ्याचं अष्टपैलू व्यक्तिमत्व घडणं काळाची गरज आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या समस्या, तिसाव्या वर्षी माणसाला अटॅक यायला लागला, लक्षात घ्या. तर हे विद्यार्थी फक्त अभ्यास करून करून गोकमपट्टी करून करून पुस्तकी किडे होऊन काही उपयोग होणार नाही. तर विद्यार्थ्यांना पहिली ते बारावीमध्ये जर आपण विचार केला, सगळी पुस्तकं जर बघितली, स्टेट बोर्ड असेल किंवा एनसीईआरटी असेल, या पुस्तकाच्या माध्यमातून तुम्ही जर अभ्यास केला, प्रिपरेशन केलं, तर आपल्याला एवढं एक गोष्ट लक्षात येते की त्या पहिली ते बारावीच्या पुस्तकामध्ये पैसे कसं कमवावं हे कुठेही तुम्हाला लिहून दिलेलं नाही, लक्षात घ्या. फक्त दहावीमध्ये एक चॅप्टर आहे फायनान्शियल प्लॅनिंग, म्हणजे अर्थ नियोजन, आलेल्या पैशाचं नियोजन कसं करावं, तो पैसा कुठे इन्व्हेस्ट करावा, म्युच्युअल फंड मध्ये टाकावा, इतर कुठे ठिकाणी एफडी करावी, तर हे सांगण्याचं, नियोजन करण्याचा चॅप्टर आहे. पण कुठून पैसा कमवावा हे सांगितलेलं नाही. तर आपल्या अकॅडमीमध्ये आल्यानंतर विद्यार्थी पाचवी पासून बारावी पर्यंत असेल किंवा जे लहान गट असेल पहिली ते पाचवी, या सगळ्या विद्यार्थ्यांना जीवन आवश्यक, त्याला आयुष्यामध्ये यशस्वी होण्यासाठी जे मार्गदर्शन लागतं तशा प्रकारचं कोचिंग त्याला दिलं जातं. म्हणजे अकरावी बारावी सायन्स मध्ये तुम्ही शिकत असताना सीईटी, जेईई, नीट असेल, एनडीए असेल, किशोर वैज्ञानिक योजना असेल किंवा आयसर असेल, अशा कितीतरी एक्झाम आहेत स्पर्धा परीक्षेच्या, तर त्या एक्झाम मध्ये त्याला आम्ही क्वालिफाय करणार. आणि आमच्या पाठीमागे तुम्ही इथं स्क्रीनवरती या ठिकाणी तुम्ही बघू शकता युनिव्हर्सल सायन्स अकॅडमी पंढरपूर हे रिझल्ट आहे. एक महाराष्ट्रामध्ये टॉपर आहे, हा दुसरा पण महाराष्ट्रामध्ये टॉपर आहे. आणि आमच्याकडची वैशिष्ट्ये पहा, इथं आपल्याकडे काय काय बघा, कॉम्प्युटर कोर्सेस सगळे आहेत. आता एखाद्या ठिकाणी अकॅडमीमध्ये गेल्यानंतर तिथे काय काय असावं, सकाळी उठल्यापासून विद्यार्थ्यांना नाश्ता, सकाळचा प्रातःविधी झाल्यानंतर नाश्ता असेल, दोन टाइम पोटभर जेवण, सकस शुद्ध शाकाहारी बुद्धीला चालना देणारा आहार, मेसचं जेवण वेगळं आणि बुद्धी वाढवणारं जेवण वेगळं, अशा प्रकारचं चांगलं जेवण. वदनी कवल घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म. म्हणजे हे जे आपण म्हणतो आणि आपलं जे अन्न खाल्लेलं आहे त्याची प्रक्रिया झाल्यानंतर आपल्या शरीरावरती आपल्या विचारावर त्याचा परिणाम होत असतो. अशा प्रकारचा विचार करून तसा सकस आहार असेल आणि त्याच्या प्रकारचं चांगल्या स्टाफ कडून, चांगल्या गुरुजनांकडून, शिक्षकाकडून विद्यार्थी घडवण्याचं काम आमच्या पंढरपूरमध्ये युनिव्हर्सल निवासी गुरुकुल या ठिकाणी सुरू आहे विद्यार्थी मित्र. आणि जे पालक आता हे व्हिडिओ बघतायत, ही लिंक जी आहे व्हिडिओची तुम्ही पुढे शेअर करा, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना, हुशार विद्यार्थ्यांना, होतकरू विद्यार्थ्यांना ही संधी मिळेल.
जे विद्यार्थी हुशार आहेत, अभ्यास करण्याची तयारी आहे, शंभर टक्के हमखास ते यशस्वी होणार, लक्षात घ्या. ते विद्यार्थी आमच्याकडे आल्यानंतर स्पर्धा परीक्षा असेल, पोलीस भरती असेल, स्पोकन इंग्लिशचे कोर्स असतील, कॉम्प्युटरचे कोर्स असतील, सीईटी, जेईई, नीट असेल, सैनिक स्कूल असतील, मंथन असतील, स्कॉलरशिप असतील, अशा सर्व एक्झामची तयारी एका छताखाली. सकाळी नाश्ता, दोन टाइम जेवण, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, त्यांची कॉम्प्युटरची व्यवस्था असेल, सर्व सुविधा एकाच ठिकाणी देणार पंढरपूरमध्ये म्हणा किंवा महाराष्ट्रामध्ये म्हणा, अशी चांगली तयारी करून घेणारी एकमेव अकॅडमी, असं एकमेव गुरुकुल पंढरपूर या ठिकाणी कार्यरत आहे. मी स्वतः प्राध्यापक Vaibhav Ghadage सर असतील, आमची सर्व टीम असेल, तुम्हाला योग्य प्रकारे मार्गदर्शन करतील. तुमच्या समोर पाठीमागे स्क्रीनवरती तुम्हाला नंबर दिसतो, या नंबरवरती तुम्ही काय करू शकता, कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जे विद्यार्थी खरंच आयुष्यामध्ये काहीतरी करणार आहेत, म्हणजे आता नोकरीसाठी शिक्षण घेतात बरेच जण, काही जण उद्योग करतात, पण सगळेच उद्योग करू शकत नाहीत, सगळेच नोकरी करू शकत नाहीत. पण ज्यांना जे आवश्यक आहे, त्या विद्यार्थ्याकडे काय स्किल आहे, तो विद्यार्थी काय शिकू शकतो, त्याची कॅपॅसिटी काय आहे, त्याला काय पेलल, शिक्षकांनी त्याला कसं शिकवलं पाहिजे, कुठला गायडन्स करणारा शिक्षक असेल, ट्रेनर असेल, त्याचा जो कोच असेल, त्यांनी त्याला काय शिकवलं पाहिजे, त्याच्यामध्ये क्षमता काय आहे, हे सुद्धा लक्षात आलं पाहिजे. म्हणजे ह्या गोष्टी विचारात घेऊन त्याची कल चाचणी घेऊन त्याचं करिअर कशामध्ये होऊ शकतं. एखादा विद्यार्थी, तुम्हाला साधं सोपं उदाहरण देतो, माकड आणि माशाचं उदाहरण माहित आहे. जर त्या दोघांची शर्यत लावली तर त्यांचं क्षेत्र वेगवेगळं लक्षात घ्या. माकडाला आणि माशाला बोलवलं, माकडाला माशाला बोलवलं, त्यांना म्हणलं पळा किंवा झाडावर चढा म्हणलं, तर माकडे झाडावर पटकन चढल, परंतु मासा मात्र झाडावर चढणार, त्याला चढता येणार नाही, मरून जायला, लक्षात घ्या. त्याचं करिअर म्हणजे त्याला पोहता पाण्यामध्ये चांगलं येतं, तो पाण्यामध्ये करिअर करू शकतो किंवा पाण्यामध्ये जास्त वेगाने पोहू शकतो, माकडाला पाण्यामध्ये पोहता येणार नाही. म्हणजे साधी सोपी निसर्गाकडून शिकण्यासारखे उदाहरण आहेत. आपण आपल्या क्षेत्रामध्ये करिअर करू शकतो. तसं एखाद्या विद्यार्थ्याची आवड कशामध्ये, तो मेडिकलमध्ये जाऊ शकतो, का इंजिनिअरिंग मध्ये जाऊ शकतो, का स्पर्धा परीक्षा देऊ शकतो, का कायदे पंडित वकील होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी महत्वाच्या आहेत आणि या ज्या गोष्टी आहेत तर ते विद्यार्थ्याच्या कल चाचणीमधून कळतात. मग आमच्या अकॅडमीमध्ये तुम्ही या, तुम्हाला समोर स्क्रीनवरती हा सत्याहत्तर एक्केचाळीस सत्त्याण्णव शहाण्णव ऐंशी नंबर पुन्हा एकदा मी सांगतो, seven seven four one nine seven nine six eight zero या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा, तुमचं नाव कळवा. आपल्याकडे सुविधा मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेल्या आहेत. ऑनलाईन ऑफलाईन सर्व पाचवी पासून बारावी पर्यंत असेल किंवा लहान गट पहिली ते पाचवी असेल, ऑनलाईन लेक्चर सुद्धा सुविधा आपल्याकडे उपलब्ध आहे. तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा आणि तुमच्या पाल्याचं भविष्य उज्ज्वल करा. पंढरपूर हे तीर्थक्षेत्र आहे आणि या ठिकाणी पंढरपूरला शिक्षण आणि ही आध्यात्मिक नगरी आहे, लक्षात घ्या. आणि संपूर्ण परिवार असेल, संपूर्ण कुटुंब असेल, सगळे विद्यार्थी असतील किंवा आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळे विद्यार्थी असतील किंवा भारत देशामध्ये सगळे विद्यार्थी असतील, आपल्या पंढरपूरच्या या पुण्यनगरीमध्ये शिक्षण घेण्याची संधी मिळणं हे आपलं भाग्य लक्षात घ्या. तुम्ही जरूर कॉन्टॅक्ट करा. मी स्वतः प्राध्यापक Vaibhav Ghadage सर आणि आमची सर्व सर्व जे टीम आहे ते तुमच्या स्वागतासाठी आणि तुम्हाला ट्रेन करण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी करण्यासाठी आणि परीक्षेमध्ये तर यशस्वी करणार, तर आयुष्यामध्ये यशस्वी करण्यासाठी युएसए जॉईन करा. युनिव्हर्सल सायन्स अकॅडमी पंढरपूर या युट्यूब चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या ठिकाणी आता आपण थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सगळ्यांना खूप शुभेच्छा. धन्यवाद.